Good morning everyone, happy Republic Day to all of you. Yes, आज आहे सव्वीस जानेवारी आणि जस्ट आम्ही ऑफिसवरून वगैरे सेलिब्रेशन करून आलो आणि उद्या आहे माझ्या अ, नंदेचं लग्न, सो त्याची तयारी चालू आहे. आज दुपारी आम्ही डिसाईड केलं आहे लाईक कलिग्सने की एक मस्त मूवी टाईम एन्जॉय करूया सगळे मस्त सोबत. तर येस, ते पण मी शूट करेल पॉसिबल असेल तर, कारण की आत्ताच ऑलरेडी अकरा वाजलेत. इथून पुढे मला उद्याच्या लग्नाची पण तयारी करायची आहे आणि त्यानंतर तेही. जर तुम्ही माझ्या चॅनलवर फर्स्ट टाईम व्हिजिट करत असाल तर अशा छान छान इंटरेस्टिंग व्लॉगसाठी please do like, share and subscribe my YouTube channel. म्हणजे असे छान छान व्लॉग्स तुम्हाला बघायला भेटतील आणि छान कॉन्टेंट पण मी घेऊन येत असते फॅशन रिलेटेड वगैरे. जर तुम्ही त्यात इंटरेस्टेड असाल तर प्लीज शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर उद्या लग्नाचा जो व्लॉग आहे तो देखील मी इकडेच अटॅच करणार आहे आणि आज दुपारचा मूवी टाईम सगळ्या माझ्या फॅमिली सॉरी फ्रेंड्ससोबत, कलिगसोबत तो देखील अटॅच करणार आहे. डिसाईड झाला आहे फायटर मूवी बघायचा आणि लोकेशन वगैरे अजून फायनलाइज नाही झालं आहे, पण मे बी आम्ही तीन चार वाजेपर्यंत सगळे भेटणार आहोत. सो धम्माल येणार आहे, स्टे ट्यून, व्लॉग खूप इंटरेस्टिंग होणार आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Hello everyone, good morning to all of you. आणि चला निघालो आहे आम्ही लग्नाला. काल खूप जास्त हेक्टिक रुटीन होतं, सो ती क्लिप मी इकडे काही शूट वगैरे नव्हतं केलं. डिरेक्टली आज लग्नाच्या दिवशी आम्ही रेडी झालो आहे आणि लग्नाला निघालो आहे. सकाळचे वाजलेले साडेआठ आणि आम्ही मायलेकी मस्त white and red sari, white long gown छानपैकी रेडी झालो आहे. मस्त कारमध्ये डान्स करतोय, बट ऑब्वियस इकडे कॉपीराईट पडेल, सो मी ते म्युझिक इकडे ॲड नाही करू शकत आहे. बट मला असंच तुम्हाला आमची जरा फन मस्ती दाखवायची होती, सो ती क्लिप मी इकडे इन्सर्ट करते. And Shaina was super duper happy that day and I was also looking so cool as you can see. आणि मज्जा करत होतो. आता आम्ही लवकरच तिकडे पोहोचणार होतो, पण परत विचार केला की आपण तिकडे पोहोचणार, पूर्ण दिवस हेक्टिक रुटीन असणार आणि मग नाश्ता वगैरे लाईक वेळ होणार या सगळ्या गोष्टींना. सो म्हटलं का नको जरा थांबूया आणि एका हॉटेलवर चिल करूया. सो आम्ही इकडे हॉटेलवर ब्रेकफास्टसाठी थांबलो, नाश्ता वगैरे केला आणि मला असं वाटलेलं की चला जरा चेकआउट करूया स्वतःला फुल मिररमध्ये. सो येस, मी इकडे वॉशरूममध्ये आलेले आणि जरा सेल्फी वगैरे घेत होते. त्यानंतर पोहोचलो लग्नाच्या तिकडे. शायना आणि रेवा दोघं कझन्स मस्ती करताय. <laughs> त्यानंतर संध्याकाळी फार्मर्स व्ह्यू म्हणून एक हॉटेल आहे हायवेला, पुणे सातारा हायवेला. सो तिकडे छान असा डिनर केला and dinner was like up to the next, असं ऑसम टेस्ट होती. आणि शायना आणि रेवा इकडे मस्त सीसॉवर एन्जॉय करताय आणि माझ्या हबी वगैरे ते पण जरा चाइल्डहुड मेमरीजमध्ये गेलेले आणि एन्जॉय करत होते स्विंगवर. सो खूप मस्त दिवस गेलेला आणि इव्हिनिंग तर आम्ही खूप क्लासेस स्पेंड केली ऑल टुगेदर, जावा जावा अँड बच्चे कंपनी. इकडे हजबंड वगैरे पण तुम्ही बघतायत की ते एन्जॉय करतायत आणि धमाल आली त्या पूर्ण दिवसाला. अ, इकडे पण आमच्या गप्पा इतक्या रंगलेल्या की मला वेळच नाही भेटला हे सगळं शूट करताना करा लाईक करायला वगैरे. तर म्हटलं नको, आजचा जरा टाईम रिलॅक्समध्ये स्पेंड करूया. आणि त्यानंतर मी इकडे सगळे दिवसभराचे आमचे सगळे फोटो जे वगैरे आहेत ते इकडे इन्सर्ट करते.